हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज मी व्हिडिओला सुरुवात ना संध्याकाळचे 7 वाजले आहेत आता करत आहे, कारण आज दिवसभर थोडं बिझी रुटीन होतं, त्यामुळे व्हिडिओ काय बनवायला मिळाला नाही. आणि काल ना फौजी संध्याकाळी जेवण करताना म्हणत होते की मला गावाकडली खूप आठवण येते, कारण त्यांना ना गावाकडच्या हॉटेल्समधलं काय ते अक्का मसुरा, परत तंदूर रोटी, पनीर, चिकन ह्या सगळ्या गोष्टी खायच्या आहेत आणि खूप मिस करतात. कारण इथं ना जम्मूमध्ये आमच्या आर्मी कॅम्पमध्ये एकही हॉटेल नाही आणि बाहेर आहे तर बाहेर इथं संध्याकाळी जेवण मिळतं, दिवसा जेवण मिळत नाही. तर बाहेर जायचं म्हटलं तर संध्याकाळी बाहेर जाऊ नाही शकत आणि आतमध्ये तर हॉटेलच नाही. मी घरात काय बनवल तेच, पण कसं त्यांना वाटतं हॉटेलची चव थोडी वेगळी असती, तर म्हणतात घरात म्हणजे अशा गोष्टी नाही बनवू शकत. तर मी म्हटलं मी ट्राय करून बघते तंदूर रोटी वगैरे मला घरात बनवायला आली तर. फौजी म्हटले हां असं काय घरात नाही बनवू शकत, कारण त्याला तंदूर पाहिजे किंवा ओव्हन पाहिजे, त्याच्यामध्ये बनवू शकतं. तर मी म्हटलं चला फौजी आज ड्युटीला गेले आहेत, मी ट्राय तरी करून बघते की मला बनवता येते की नाही. चला तर मग लागूया पटपट कामाला. आणि आज मला तंदूर रोटी आणि अक्का मसुरा बनवायचा आहे. थोडीफार मी तयारी केली आहे, त्याचा व्हिडिओ बनवला आहे, मी तुम्हाला दाखवते की मी काय काय तयारी केली आणि तंदूर रोटी मी कशा प्रकारे बनवत आहे. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात आणि बघूया मला जमते की नाही.
चला तर व्हिडिओला सुरुवात. आणि आता आज आपण अक्का मसूर बनवायचा आहे आणि ह्याला ना भिजत घातला असता तरी चाललं असतं, पण माझं अचानक ठरलं तर म्हटलं चला आता ह्याला ना थोडं मला जास्त शिट्ट्या द्यायला लागतील, 4-5 दिल्या, 5 शिट्ट्या दिल्या तर व्यवस्थित शिजून जाईल. चला तर मग. आणि 2 माणसांसाठी हा एवढा मसुरा बास झाला, कारण मुलं वगैरे एवढं पण खात नाही, तर ठीक आहे. आणि याच्यामध्ये ना मी 1-2 बटाटा पण घालणार आहे, कारण मुलांना बटाटा वगैरे जास्त आवडतो भाजीमध्ये. तर मी ह्याच्यामध्ये बटाटा 1-2 शिट्टी जेव्हा देईल ना तेव्हाच टाकीन, बटाटा पण शिजेल छान. आता या अक्का मसूर आहे ना त्याला छान म्हणजे साफ करून घेऊया, कारण ह्याच्यामध्ये खडे वगैरे असतात, काय ना काहीतरी असतं, तर व्यवस्थित बघूया पहिलं, त्याच्यानंतर आपण ह्याला कुकरला लावूया. चला तर मग.
आणि चला तर आता एका साईडला कुकर वगैरे लावला होता आणि तोपर्यंत कांदा वगैरे भाजून घेऊया. आपल्याला भाजीसाठी लागणार होता अक्का मसुरासाठी. आणि कांदा जर भाजला नाही ना थोडासा म्हणजे कच्चा कच्चा असा वास येतो, तर थोडासा भाजून घ्यायचा, थोडं तेल वगैरे टाकून. ह्याच्यामध्ये मी आलं लसूण आणि थोडीशी मिरची वगैरे टाकली होती. आणि ते एका साईडला आपले अक्का मसूर वगैरे शिजायला ठेवले आहेत कुकरमध्ये. चला मग आता आपला मसाला वगैरे बनवून झाला, टॅमॅटोची पेस्ट बनवली आणि हे ना कांदा, आलं, लसूण आणि हिरवी मिरची जे आपण तव्यामध्ये भाजून घेतलं होतं ते छान आता सगळा मसाला वगैरे बनवून घेतला. त्याच्यानंतर आता लगेच आपण ना जे आपल्याला तंदूर रोटी बनवायची आहे त्यासाठी पीठ वगैरे मळून घेऊया.
आणि दही ना एक वाटी पाहिजे होतं, पण माझ्याकडे थोडंसं दही होतं. आता अचानक बनवायचं सगळं प्लॅन ठरलं होतं, तर म्हटलं चला आहे त्याच्यातच ॲडजस्ट करते. आणि इथं बघा मी अर्धी वाटी दही होतं, त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा खायचा सोडा असतो ना तो टाकायचा दह्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये 2 वाटी मी मैदा घेतला होता. मी जास्त काही बनवलं नव्हतं, कारण म्हटलं पहिलं ट्राय करते, जर मला चांगलं जमलं तर नंतर मी कधीतरी आणि बनवीन. आणि इथं थोडंसं एक चमचाभर असं तेल टाकायचं आणि आता हे सगळं ना छान मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ वगैरे टाकून घेऊया आणि छान त्याचा एकजीव करून घ्यायचा. आणि थोडंसं दही टाकलं आहे ना त्यामुळं जास्त पाणी लागणार नाही, कारण दह्यामध्येच ते अर्धंसं पीठ भिजलं होतं. आणि थोडं आणखी दही असतं ना, मी आणखी थोडा मैदा घेणार होती, पण दही थोडं कमी होतं, तर म्हटलं चला काही हरकत नाही, आहे तेवढ्यातच मग बनवूया. आणि आता ते दह्याचं भांडं आहे ना त्याच्यातच मी थोडंसं पाणी घेतलं आणि आता छान आता आपलं पीठ ना आपण मळून घेऊया एकसारखं मस्त. आणि पाणी ना एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करत पाणी टाकूया, नाही पातळ वगैरे झालं तर परत अवघड होईल. तर बघा आता अशा प्रकारे मी मळून घेतलं, एकदम असं घट्ट असा गोळा छान बनवून घेतला आहे. चला आता ह्याला ना एका भांड्यामध्ये मला ह्याला 3 किंवा 4 तासासाठी हे असं झाकून ठेवायचं आहे की ते फुगेल त्यासाठी. चला आता इथं एका साईडला आपला मसाला वगैरे बनला होता आणि आपलं अख्खा मसुरा वगैरे पण झाला होता, छान शिजला होता. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. आणि आता तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं तमालपत्री आणि दालचिनी वगैरे टाकलं होतं. चला आता हे कांदा वगैरे भाजून घेऊया. कांदा ऑलरेडी आपला ना थोडा भाजला होता, त्यामुळे जास्त वेळ लागला नाही. त्याच्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये टॅमॅटोची पेस्ट वगैरे टाकली आणि आता हे लाल तिखट, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडर, कारण मिर्च पावडर टाकली ना आपल्या मसुऱ्याला कलर एकदम छान येईल. थोडीशी हळद पावडर आणि थोडीशी आपल्याला धणा पावडर वगैरे घ्यायची आहे. आणि आपल्याला म्हणजे गरम मसाला पाहिजे होता पण नाही माझ्याकडं. आणि आता या अख्खा मसूर मी गावाकडनंच मसाला आणला होता, तो पण थोडासा टाकून घेऊया. आणि डायरेक्ट मसाले टाकायचे नाही तेलामध्ये, म्हणजे असं करपून जातात, वास येतो करपल्यासारखा. थोडंसं पाणी वगैरे घालायचं आणि छान ते फेटून त्याच्यानंतर हे मसाल्यामध्ये टाकायचं. आणि आता छान ना मसाला आपला हा सगळा भाजून घेऊया. जे आपलं लाल तिखट हळद वगैरे सगळं आहे ना ते पण ह्या मसाल्यामध्ये एकदम मिक्स करून घेऊया, जेणेकरून छान असा फ्लेवर येईल, मस्त आपली भाजी बनेल. चला आता भाजून झाला मसाला. त्याच्यानंतर आपला अख्खा मसूर आहे ना तो छान शिजला होता, ते भाजी आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त आता मिक्स करूया. आणि जर तुम्हाला म्हणजे अजून पातळ पाहिजे असलं तर थोडं आणि पाणी टाकू शकता. मी पण थोडं आणि पाणी घेतलं होतं, कारण मुलं ना जास्त कोण त्याची आमटी वगैरे म्हणजे नाही का लिक्विड असतं तेच खाऊन घेतील, तर मी थोडंसं पातळच भाजी बनवली होती. चला आता थोडा वेळ ना याला झाकून ठेवते आणि छान आता मग आपला मसुरा शिजला आहे. त्याच्यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली, कारण कोथिंबीर टाकली ना आपली भाजी एकदम छान दिसते आणि मस्त वाटते. कोथिंबीरला टाकली ना एकदम भाजी आपली म्हणजे मस्तच वाटते. चला तर आता भाजी एका साईडला ठेवते.
3 तास झाला आहे मी भिजत घातलं होतं, तर बघूया आता कसं फुगले. तर बघा किती छान फुगले पीठ.
किती थोडंसं होतं आणि फुगून किती मस्त झालं आहे. आणि आता आपल्याला बनवायची आहे तंदूर रोटी, तर त्यासाठी ही कलोंजी घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे तूप घेतलं आहे आणि ही जाळी घेतल्या, त्याच्यावरती आपल्याला रोटी भाजायची आहे. चला तर मग आता लागूया कामाला आणि पटपट आपण तंदूर रोटी बनवायला सुरुवात करूया.
आणि चला आता तवा वगैरे गरम करायला ठेवला आहे. आणि आता मी एवढी उत्सुक होती ना तंदूर रोटी बनवण्यासाठी, कारण माझी पण म्हणजे पहिल्यांदाच मी बनवत होतो, त्यामुळं म्हटलं चला म्हणजे मला वाटत होतं छान बनेलच, कारण एवढं काय अवघड वाटलं नाही. पण आता ना जेव्हा बनवायला लागले तर बघा हे असं चिटकायला लागलं आणि पीठ लावायचं की नाही असं विचार करत होती, तरी पण म्हटलं चला पीठ राहून दे लावायचं. आणि जसं मी लाटेल ना तसं ते म्हणजे जास्त आकसूनच यायचं, मोठं असं लाटायलाच येत नव्हतं. त्याच्यानंतर मी म्हटलं चला असं ट्राय करून बघते, हातावरती बनवलं थोडंफार आणि जेवढं मी असं लांबवलं ना तेवढं ते आतमध्ये आकसायचं आणि किती छोटीशी बनली. आणि याच्यामध्ये ना कलोंजी आणि ती कोथिंबीर होती ती लावायलाच विसरून गेले. चला म्हटलं काही हरकत नाही, पहिली वेळ होती, आता मी दुसऱ्यांदाही ट्राय करत होते. तर आता ना थोडंसं मी पीठ घेतलं, पीठच लावून म्हटलं लाटूया, कारण बिना पिठाचं म्हणजे होईनाच झालं, ते जास्त मोठं होतच नव्हतं. आणि आता बघा त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये थोडंसं आता मी कलोंजी आणि आपली कोथिंबीर आहे ना ती टाकून घेते. तर छान दिसायला लागलं बघा. आणि पहिल्यांदा मी विसरूनच गेली होती. आणि ह्याला आता लाटण्यानं छान असं म्हणजे दाबून घेते. आणि बघा आता हा दुसरा छान आता बनला होता, थोडासा मोठा बनला. आणि आता ह्याला दोन्ही साईडनं ना छान असं भाजून घेते. आता एका साईडनं भाजलं होतं, आता दुसऱ्या साईडनं भाजून घेऊया. आणि आता मी इथं जाळीवरती ठेवले. चला तर बघूया आता कसं कसं आपलं फुगतोय की नाही. आणि आम्ही खूप वेळ म्हणजे बघत होतो की आत्ता फुगेल मग फुगेल, पण नाही फुगला. चला काही नाही, आता पहिल्यांदा ट्राय केले तर असंच होणार. आणि नंतर जेव्हा बनवीन ना तेव्हा काय चुकलं नक्की ते लक्षात घेऊन व्यवस्थित बनवीन. तर बघा अशा प्रकारे हे सगळे तंदुरी नान आपले बनले होते, खूप छान म्हणजे टेस्टी बनले होते. थोडेफार फुगले नाहीत पण दिसायला तर खूप छान, मुलांना फौजींना खूपच आवडलं. त्याच्यावरती हे कोथिंबीर वगैरे लावली ना ती खूपच छान दिसत होतं.
मी जेवायला वाढते, फौजी आले आहेत ड्युटीवरून आणि बघूया, त्यांना मी सांगितलं मी तंदूर रोटी बनवली आज. तर आता हे आपला मसुरा एकदम रेडी आहे. आणि हे बघा तंदुरी रोटी,
आणि कांदा,
थोडासा कांदा. तर चला फौजींना देऊया आणि विचारूया कसं आहे, कसं बनलंय. आणि आता फौजी घेतलाय पहिला घास, तर बघूया कसं आहे.
मस्त.
हां, आओ खोटी खोटी नको रिॲक्शन, चांगली एकदम.
जमले, जमले,
कसं एकदम
जमले
हां चांगलं बनलं, तुम्ही म्हणला नाही घरी बनवू शकत, तर बघा मी बनवून दाखवलं ना.
मस्त.
अहो पक्का ना?
हम्म.
एकदम खरं खरं?
हम्म, हो, हो.
छान वाटलं?
मस्त.
चला आता फौजींना जेवून दे, मी आता मुलांना वगैरे वाढते आणि त्याच्याबरोबर मी अख्खा मसूरची भाजी बनवली आहे. तर चला मग, चला हो. चला तर आता जेवून घेऊया. आणि मुलं पण खुश, म्हणजे खूप खुश झाली, त्यांना वाटलं मम्मानं कसं बनवलं हे सगळं, कारण थोडं वेगळं वाटतं ना घरामध्ये तंदूर रोटी आणि त्यात आमच्याकडं ओव्हन वगैरे नाही, तर तरी पण मी कसं बनवलं खूप छान वाटलं. आणि कृणालला तर खूप आवडलंय. तर फौजींचं पण चाललंय जेवायचं, अर्णव कृणाल दोघं पण छान जेवत आहे. चला तर मस्त आता आमचं जेवण वगैरे रेडी आहे, मी पण जेवून घेते. आणि चला तर आता आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि तंदूर रोटी म्हणाल तर खूप टेस्टी बनली होती, खूपच छान, सर्वांना खूप आवडली. पण ना एवढंच झालं, थोडं फुगल्या नाहीत, म्हणजे माहीत नाही काय चुकलं, कारण आता मी तर पहिल्यांदा बनवले आहेत. तर चला काही नाही, हळूहळू मी आणखी ना एकदा दोनदा ट्राय करेन, मग मला कळेल की नक्की म्हणजे कसं बनवायचं आहे. आणि फौजींना पण खूप आवडलं आणि फौजी म्हणतात खूप छान बनवली. तर मी म्हणलं फौजींना नाही का म्हणजे मी ठरवलंच होतं मी बनवणारच, बघूया चुकून दे काही पण होऊन दे, मी बनवणारच. तर म्हणलं छान आहे, म्हणजे नाही का जिद्द आपली असेल ना तर कोणतेही काम शक्य होतंच, फक्त आपली जिद्द पाहिजे, आपण आपल्याला स्वतःवर विश्वास पाहिजे की आपण ते करू शकतोय, बनवू शकतोय. तर छान असं आज बनवलं. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं तंदूर रोटी वगैरे घरात मी कशी बनवली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि माझ्या व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण तुम्ही एक लाईक केलं ना मला असं वाटतं की हा माझं म्हणजे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे, त्यामुळे नक्की लाईक करा. चला तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.